होती. म्हणून ते नळी त्याच्यातून निघायला त्रास होत होता. मग यांनी ते दुसरी नळी लावली, रेग्युलेटर पण दुसरं आणलं आणि ते लावलं.
बरं. हां.
मी खाली गॅस घेतला, पेटवला, तो हे झाला, भडका झाला.
भडका झाला. बरं.
मग हे बाहेरून पळत आले, हे रेग्युलेटर बंद केलं त्यांनी.
रेग्युलेटर बंद केला.
पण मला असा शेक लागला चेहऱ्याला की मला असं वाटतं बाई केस बिस जळाले का.
म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर अंधार झाला.
हा. आणि मी घाबरून माझ्यानं उठातच नव्हतं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
बाहेर बी पळत बी नव्हतं माझ्यानं.
म्हणजे तुमचे हातपाय गळाटले होते.
गळून गेले हातपाय. त्यांना तरी सुचलं ते की हे रेग्युलेटर बंद करू.
बरं.
मग त्यांनी ते रेग्युलेटर बंद केलं. मी तर उठलीच नाही माझ्यानं, त्यांना उठवलं तेव्हा उठली मी.
बरं.
बसेलची बसेलच राहिली, इतकी घाबरून गेली.
बरं.
तेव्हा
स्पीड किती, आग किती होता ते?
आग चांगली जोरात होती.
चांगली जोरात होती ना, मोठा भपका झाला होता ना.
बरोबर आहे. हां, म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर अंधाऱ्या आल्या इतक्या जोरात हे होतं.
हा हा.
बरं, काय वाटतं तुम्हाला, खरंच या प्रोडक्टची सगळ्या घरांना गरज आहे का नाही?
सर्वांनी प्रत्येकाने पैसे असो की नसो उसने पासने करून हे बसवायलाच पाहिजे सर्वांना, कंपल्सरी हे करायलाच पाहिजे पण.
धन्यवाद.
<laughs>